नमस्कार, KS DESIGNER या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण तीन ते चार वर्षाच्या मुलीसाठी blouse कसा शिवायचा हे बघणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण साडी कशी शिवायची हे बघितलेलं आहे. तर इथे हे अस्तर घेतलं आहे मी डबल फोल्ड करून. इथे गळा घेणार आहे मी दोन इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच. आणि इथून आपल्याला मोंढा घ्यायचा आहे खाली साडेचार इंच. पाचसुद्धा घेऊ शकता तुम्ही, साडेचारसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी साडेचार इंच घेतलेला आहे आणि समोर रेषा ओढून घ्यायची आहे सरळ. इथे एक इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे गोलाई देण्यासाठी मोंढ्याला आणि अशा प्रकारे गोलाई देऊन घ्यायची आहे. इथे आता आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची मी इथे साडेसात ठेवणार आहे ब्लाऊजची, तर त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे शिलाई मार्जिनसाठी. तर साडेआठ घेणार आहे. blouse शिवल्यानंतर साडेसात तयार होईल उंची. आणि सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे बॅक साईडचा. तर बघा, वरून मी साडेपाच इंचवरती गळा घेणार आहे. गळ्याची रुंदी खालच्या साईडने सुद्धा दोनच ठेवली आहे आणि वरच्या साईडने सुद्धा दोन. आता हे मिळवून घ्यायचे आहे दोन पार्ट. आणि इथे मटका आकार देऊन घेणार आहे मी गळ्याला. इथे आता चेस्ट घ्यायची आहे. तर चेस्ट इथे बावीस इंच आहे, तर बावीसचा चौथा भाग साडेपाच इंच घेतले आणि समोर शिलाई मार्जिन ठेवणार आहे मी दोन इंच. आणि कंबरसुद्धा आपल्याला तितकीच ठेवायची आहे. छोट्या मुलीचा blouse असल्यामुळे कंबर आणि चेस्ट दोन्हीसुद्धा बावीस बावीस इंच आहे. तर सेम रेषा ओढून घेतली आहे सरळ बघा. आणि इथे टक्स देऊन घ्यायचा आहे दोन अडीच इंचवरती. आणि बॅक साईड आता कटिंग करून घेऊ. तीन ते चार वर्षाच्या मुलीची साडी कशी शिवायची हा व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती बघून घ्या. बॅक साईड आता कटिंग करून झालेली आहे. आता या अस्तरवरती बॅक साईड ठेवून घ्यायची आहे आणि आहे तशी बॅक साईड खालच्या अस्तरवरती उमटवून घ्यायची आहे आपल्याला. इथे बॅक साईड आणि फ्रंट साईड काहीही फरक नाही आहे, सगळं सेम आहे. इथे आपल्याला उंची वाढवायची नाही आहे, मुंडा खालीवर करायचा नाही आहे, सगळं सेम आहे. फक्त जो समोरचा गळा आणि पाठीमागचा गळा आहे याच्यामध्ये फरक आहे. तर इथे मटका गळा घेतलेला आहे मी आणि समोरचा जो गळा आहे तो दाखवते आता तीन इंच घेणार आहे. तर हे बघा, तीन इंच गळा घेतलेला आहे समोरचा. ही सरळ रेषा ओढून घेते आणि गळ्याची रुंदी खालून सुद्धा दोन इंच, वरून सुद्धा दोन इंच आपण ठेवलेली आहे. सरळ रेषा ओढून घेतली आहे. गळ्याचा गोल आकार देऊन घेत आहे मी. आणि आता फ्रंट साईड ही कटिंग करून घ्यायची आहे. तर आता फ्रंट साईड आणि बॅक साईड कटिंग करून झालेली आहे. इथे टक्स देऊ आपण. समोरील टक्स तीन इंचसाठी दिलेले आहेत मी. तीन इंचवरती बघा शोल्डरच्या मध्यभागी दिलेला आहे टक्स. इथे हाईट वगैरे काहीही वाढवायचं नाही आहे समोरील भागासाठी, हे लक्षात ठेवा. दोन्ही साईड एकदम सेम आहे. आणि इथे आता बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी हे चार फोल्ड अस्तर घेतलेलं आहे. दोन्ही बाह्यांची कटिंग एकदाच करायची आहे. उंची घेत आहे बाहीची तीन इंच. सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आणि इथे पावणे दोन इंचवरती टिकमार्क करून घेत आहे मी. गोलाई देण्यासाठी बाहीला पावणे दोन घेतले. आणि मुंडा आपला इथे पाच इंच आहे, तरी गोलाई दिली बाहीला. आणि खालच्या साईडने सुद्धा एक देऊन घ्यायची आहे समोरील बाहीसाठी. आता बाहीची कटिंग करून घ्यायची. इथे गोलाईसाठी मी टिक मार्क केली नाही केली नाही आहे. मुंडा आणि गोलाई सेमच ठेवणार आहोत आपण. समोरील बाहीचा आकार अर्धा इंच घेतलेला आहे. याचा अंतर मी दोन्ही बाह्यांमधील पाठीमागच्या आणि समोरच्या. आता हे blouse पीसवरती अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायचं. सर्व कटिंग झालेली आहे. आता हे शिवून घेऊ. तर इथे अगोदर बॅक साईड घेतली आहे मी आणि बॅक साईड आता शिवून घ्यायची आहे. अगोदर गळ्याला शिलाई मारायची आहे. blouse पीसचा जो सरळ भाग असतो त्या साईडने अस्तर ठेवून ही मी शिलाई मारत आहे. सरळ बाजू आहे blouse पीसची ही आणि त्यावर अस्तर ठेवले बघा. नंतर आपण याला उलटं करून घेणार आहोत. गळ्याला खालून शिलाई सॉरी खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. गळ्याला घेतली. आता हे आतील आपण सर्व पिसाचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत शिलाईपर्यंत, म्हणजे गळा आपला व्यवस्थित फोल्ड होईल. आणि आता सरळ करून घेऊ blouse पीस. आता हे बघा, जी सरळ बाजू आहे ब्लाऊजची ती वरच्या साईडने आली आहे. आणि आता इथे गळ्याला दाब शिलाई टाकून घ्यायची आहे.
खालच्या साईडने सुद्धा दाब शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे सर्व बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजला. बघा, पूर्ण साईडने शिलाई टाकत आहे मी. आणि हा एक्स्ट्राचा blouse पीस कट करून घ्यायचा आहे सर्व. टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता रेडी झाली आहे बॅक साईड. आता मी याला लेस टाकून घेणार आहे. छोट्याशा मुलीचा blouse आहे, त्यामुळे लेस वगैरे लावली तर Cute दिसेल ना, त्यामुळे लेस वगैरे टाकून घ्या तुम्ही सुद्धा. आता फ्रंट साईड शिलाई टाकून घ्यायची आहे. तर अगोदर ह्या दोन्ही साईड आपण समोरासमोर ठेवून घेऊ, म्हणजे कसं उलट्या साईडला अस्तर blouse पीस जोडला जाणार नाही, त्यामुळे असे दोन ठेवून घेतलेत. आणि आता सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची. अस्तर कसा जोडायचा पूर्ण डिटेलमध्ये जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. पूर्ण शिलाई टाकून झालेली आहे. सेम दोन इकडच्या पार्टलासुद्धा टाकायची आहे. दोन्ही पार्टला शिलाई टाकून घेतली आहे आणि हा एक्स्ट्राचा जो blouse पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता इथे बाही बाही जोडून घ्यायची आहे. तर बाहीलासुद्धा समोरासमोर ठेवून घेऊ अगोदर दोन्हीसुद्धा बाह्या, उलट्या साईडला जोडली जाऊ नये यासाठी. आणि आता खालच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता दाब शिलाई टाकून घ्यायची आहे परत एक. आता बाई सरळ करून सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाह्या रेडी झालेल्या आहेत, समोरासमोर बघा बरोबर आलेले आहेत. आणि इथे मी दोन तीन प्लेट्स टाकून घेणार आहे, किंचित असा फुगा दिसावा यासाठी तीनच प्लेट्स टाकल्यात बघा, मस्त दिसत आहे बाई यामुळे. इथे आता फ्रंट साईडचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता दोन्ही टक्स टाकून झालेले आहेत. आता याला खालच्या साईडने पट्टी लावून घ्यायची आहे. तर एक इंच पट्टी पट्टी घ्यायची आहे ही, एक दीड इंच, आणि अशी वरच्या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर एक शिलाई टाकून घ्यायची. परत पूर्ण फोल्ड करून घ्यायची आहे आतल्या साईडला. दोन्ही साईडला लावून घेऊ पट्टी सेम. आता दोन्ही साईडला खालची पट्टी लावून घेतली. आता काच बटन पट्टी लावायची आहे. तर इथे मी दोन इंच पट्टी घेतलेली आहे हुक पट्टी लावण्यासाठी. तर माझ्या डाव्या हाताची जी साईड आहे ब्लाऊजची त्या साईडला आपल्याला हुक पट्टी लावायची आहे. बघा ही वरच्या साईडने एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि आता पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करून परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आता आईपट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे आईपट्टी चार इंच घेतलेली आहे, डबल फोल्ड करून घेतली आहे आणि ब्लाऊजच्या उलट्या बाजूकडून जोडायची आहे आपल्याला, म्हणजे अस्तर साईडने बघा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी जोडायची आहे. आता फोल्ड करून परत एक शिलाई टाकायची.
हे बरोबर आले का एकदा चेक करून घ्यायचे दोन्ही हुकपट्टी आणि आयपट्टी. आता इथे लूप्स करू लूप्स तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला हुक लावण्यासाठी. तर इथे चार लूप्स तयार करून घेत आहे मी. आता हुकपट्टी आयपट्टी लावून झालेली आहे. आता आपल्याला गोठ लावायचा आहे. गोठासाठी मी ही पट्टी घेतली घेतली आहे आणि फोल्ड करून एका साईडने शिलाई मारून घेत आहे. आता गोठ लावून घ्यायचा आहे. पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करत आहे मी हे अस्तर, कारण विदाऊट कलर अस्तर आहे त्यामुळे वरच्या साईडने दिसू नये. दोन्ही साईडला लावून घेऊ आता सेम. आता दोन्ही साईड आपल्या रेडी झालेल्या आहेत, फ्रंट साईड बॅक साईड. आता शोल्डर जोडून घ्यायचे. तर इथे मी blouse पीस सरळ ठेवून वरच्या साईडने एक शिलाई मारून घेणार आहे अगोदर शोल्डरला, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग येईल आणि आतल्या साईडने शोल्डर टोचल्या जाणार नाही. हे बघा, आता उलटं करून घ्यायचे परत शोल्डर आणि आता परत शिलाई मारून घ्यायची. छोट्या मुलीचा blouse आहे त्यामुळे कसं आतल्या साईडला टोचलं तर छोटे लेकरं घालणार नाही, त्यामुळे हे अशा प्रकारे फिनिशिंगमध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे आतल्या साईडने. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर दोन्ही बाह्या मी इथे समोरासमोर ठेवून घेते आणि सेंटरपासून बाही जोडून घ्यायची आहे. आपण कट दिला होता सेंटरला, बरोबर शोल्डरच्या सेंटरवरती ठेवली आहे आणि एक एक साईड जोडून घ्यायची आहे. आता इकडची साईड जोडून घेऊ. डबल शिलाई टाकून घ्यायची आहे बाहीला. आता ही बाही जोडून झाली आहे. सेम इकडची बाहीसुद्धा जोडून घेऊ. दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहेत. आता फिटिंग करायची आहे. तर फिटिंगसुद्धा मी blouse सरळ ठेवूनच एक शिलाई मारून घेणार आहे ब्लाऊजला. उलटा केलेला नाही blouse बघा, सरळ ठेवून एक शिलाई टाकून घ्यायची आहे दोन्ही साईडने.
एक्स्ट्राचं कट करून घेतले आणि आता blouse उलटा करायचा आहे आणि आतल्या साईडला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे आता आपल्याला कंबर आणि चेस्ट बघा आपलं साडेपाच इंच आहे अंतर, हे आपण मगाशी सांगितलं होतं मी तुम्हाला. बावीस इंच, बावीसचा चौथा भाग म्हणजे साडेपाच इंच कंबर आणि साडेपाच इंच चेस्ट. तर अशा प्रकारे इथून टिक मार्क करून घ्यायची आहे साडेपाच इंचवरती आणि आता फिटिंग करून घ्यायची आहे. टिक मार्क केली आहे तिथून. सेम या साईडला सुद्धा साडेपाच इंचवरती टिक मार्क करून घ्यायची आहे. कंबर साडेपाच आणि चेस्ट साडेपाच, इथून चेस्ट आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता ब्लाऊजची फिटिंग आपली झालेली आहे आणि शिलाई मार्जिनसुद्धा व्यवस्थित सोडलेलं आहे आपण. आता मी इथे शेवटी बंदसुद्धा टाकून घेतलेले आहेत बॅक साईड गळ्याला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. blouse आपला आता रेडी झालेला आहे. Thank you.